लहान मुलं काय आज मला काही दिसत नाही, पाठीमाग आहे काय? ए लहान लेकरांनो पाठीमाग. दंगा जर केला आणि व्याख्यानाच्या वेळेला मधूनच कोण उठलं, मी काय शिक्षक नाही, काय शिक्षकांना नियम आहे मुलांना मारायचं नाही, शासनाचा पण नियम आहे आणि पालकांनी पण नियम घालून दिलाय, आमच्या नवसाच्या दिवट्याला हात लावायचा नाही. एखादा शिक्षक असतो, एखादा रपाटा घालतो, रपाटा घातला की कार्ट्या हो घराकडे रडत जाता मम्मीकडे, मम्मी मम्मी मला मारलं, मम्मी लगेच फेरेन लवली लावून पर्स घेऊन दना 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 शाळेत हजर, कोणी मारलं माझ्या नवसाच्या दिवट्याला. जर कोण उठलं मध्ये दंगा केला एका रपाट्यात चड्डीवाली, हा दुसरा पर्याय नाही. काल एकाला रपाटा बसलाय, 5 अंगठ्या पाठीत रुतल्या, वली आणि पिवळी एका वेळेला. ए मधल्या पोरांनो तुम्हाला सांगतोय कार्ट्यानो, आता मी उठल्या उठलाय काय, नीट खाली बसायचा. दरे तिथे तर कोणतरी एक संयोजक जाऊया हाकलून दे माग, नाही पुढे येऊन बसा इकडे या लवकर, पुढे जागा आहे, पुढे येणार आहे का? चला लवकर पुढे या, पुढे या सगळे लवकर, चल लवकर, पाळ लवकर, ते काय 10-15 कार्टे आहेत ती, चाल लवकर पाळ, ते गँग कुठं ठेवला होतास मागापासून, चाल इकडं. हा हॅलो, हे साम बाबा माझ्याकडेच बघायचं, मोबाईल बायकोचा आला, मेसेज आला, उगाच त्यात रमायचं नाही, माझ्याकडे बघायचं. मी असं केलं की आवाज ज्यादा पाहिजे, आलं का लक्षात? असं केलं की इक्विलायझर सोडायचा. हा बसून घ्या रे लवकर, चाल इथं पट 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 पट, इकडे अर्धी बस, इकडे अर्धी बस, दंगा करायचा नाही. आता ऐकलेच ना मी काय सांगत होतो? जरा जागा सोडायची मला खाली उतरलो, जरा इकडे इकडे इकडे, इथं बस, इथं बस, इथं बस, ए then टोला. चला हा पाठीमाग, ए दंगा करायला नाही का माऊलीनो? चला. बहुजनांच्या अंधाऱ्या मृतप्राय जीवनात निर्भीड जगण्याचा सोनेरी किरण पसरविणारे, विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंद शाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुलवंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, 17व्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रत्येकारी प्रत्येक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज.
संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे महासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. मौमेना होणे आम्ही विष्णुदास, मौमेना होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे, भले तर देव कासेची लंगोटी, नाताळाचे माते हानुकाठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलू. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, या परिवर्तनाची सुरुवात आज अतिशय सुंदर झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल vasant hankare Ganpati बाप्पांच्या समोर उभे राहिले आणि या व्याख्यानाला ते परिवर्तन का म्हणतात? तर लक्षात घ्या, हे व्याख्यान नाही. विसल का देते रे बाबा? विसल नाही पाहिजे बा, नीट बाग. तर तुम्ही म्हणाल या व्याख्यानाला आज vasant hankare परिवर्तन का म्हणतात? शेकडो वर्षापासून व्याख्यानं होत आली माझ्या बंधूनो, माझ्या मातानो, माझ्या भगिनीनो. शेकडो वर्षापासून व्याख्यानं होत आली. विचारवंतांचे विचार प्रबोधनाच्या माध्यमातून तुमच्या कानापर्यंत आले, पण ते विचार फक्त कानातच विरून गेले. ते काळजाच्या तळापर्यंत, अंतर्मनापर्यंत ते पोहोचले नाहीत. तुमच्यामध्ये बदल झाला नाही. शेकडो वर्षापासून प्रबोधन होत आलं, शेकडो वर्षापासून व्याख्यानं होत आली, पण आजचा तास व्याख्यानाच्या आणि प्रबोधनाच्या पुढचं एक पाऊल असतं, ज्या पावलाला परिवर्तन म्हणतात. तो परिवर्तनाचा आजचा हा एक तास आहे. यामध्ये लक्षात घ्या, माणसामधला माणूस जागा होणार आहे. आज कानापर्यंत पोहोचलेला शब्द कुठं तर माणसाच्या अंतर्मनापर्यंत पोहोचणार आहे. आज कुठं तर काळजाला आग लागणार आहे. आणि म्हणून हे या विचार मंचावरून मी सांगतो, हे व्याख्यान नाही तर व्याख्यानाचा एक पुढचं पाऊल आहे, ज्याला आपण परिवर्तन म्हणतो, आणि ते परिवर्तन आहे. आणि जर हे परिवर्तन समजावून घ्यायचं असेल तर माझ्या मातानो, सर्वप्रथम आम्हाला कृतज्ञता काय असते ही कळायला हवी. ज्या क्षणाला आम्हाला कृतज्ञता काय आहे हे कळेल, त्या क्षणाला खऱ्या अर्थानं माणसामधला माणूस जागा होईल. आणि म्हणून या परिवर्तनाच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो, काय आहे कृतज्ञता.
ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं? ज्या आईने मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं? ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं? हे ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीनं माझ्यावरती संस्कार केले त्या मातीसाठी मी काय केलं? ज्या राष्ट्राचं, ज्या धर्माचं नाव सर्वप्रथम मी माझ्या मुखावरती घेतो त्या राष्ट्रासाठी आणि त्या धर्मासाठी मी काय केलं? याला कृतज्ञता म्हणतात. आणि लक्षात घ्या, या परिवर्तनाच्या सुरुवातीला मी नाव घेतलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, मी नाव घेतलं होतं माझ्या आऊ जिजाऊचं, मी नाव घेतलं होतं महात्मा ज्योतिराव फुले माझ्या क्रांती ज्योती सावित्रीमाईचं, मी नाव घेतलं होतं माझ्या गाडगे बाबांचं, तुकोबा रायांचं, विश्वरत्नांचं, किंबहुना बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवांनी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घेतला त्या प्रत्येकाची नावं मी घेतली होती. आणि मग यांची नाव आमच्या कानावरती आल्यानंतर आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. या देशाचा, या राष्ट्राचा, या धर्माचा, या महामानवांचा जय जयकार कसा झाला पाहिजे? तर अंतरंगापासून झाला पाहिजे, बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे, काळजाच्या तळापासून झाला पाहिजे. कारण या महामानवाने, या क्रांतिकारकांनी, या समाज सुधारकांनी फक्त स्वतःच्या चार भिंतीचा संसार केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताट मानानं बसलेलो आहोत. लक्षात घ्या, आज प्रत्येक कुटुंब आनंदी आहे का? तर या महामानवांच्यामुळे. मग यांचा जय जयकार कसा करायचा? प्रत्येकाला भगवंतानी या निसर्गाने सुंदर शरीर दिलेलं आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं सगळं काय मंगल चाललेलं आहे. तर या दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कानात ताट ठेवायचा, चेहऱ्यावरती एक तेज आणि जय जयकार जोरात करायचा. चला सगळ्यांनी पाठीचा कानात ताट, दोन्ही हाताच्या मुठी आणि जय जयकार जोरात, चेहऱ्यावर तेज पाहिजे. वटवागळासारखं कोणी बसायचं नाही. आवाज लय बंडल आहे बघा, आवाज देतो, आवाज दे, आवाज दे, जोरात आवाज का. हा पाठीमागे तुम्ही काय साखरपुड्याला आलाय काय माझ्या? सगळ्यांच्यासाठी हा नियम आहे. हात बांधून कोणी उभं राहायचं नाही, सगळ्यांनी हा जय जयकार जोरात करायचा आहे. पाठीमागे इकडं हात वर. आज काय आहे माहितीये का, आजचं व्याख्यान माझ्या आयुष्यातलं पहिलं व्याख्यान असं आहे बरं का. हा, त्यामुळं आज समोर गणपती बाप्पा आहेत, ते तिथून बोलतायत, ते शब्द जिभेवर येत आहेत आणि तेच मी तुम्हाला सांगतोय. माझ्या मनचं आज काय मी सांगत नाही, बाप्पांचा आदेश आहे. आणि पहिला बाप्पांचा आदेश असा आहे, जो कोणी जय जयकार अंतरंगापासून करणार नाही अर्ध्या तासात त्याच्या छातीत दुखायला लागल.
पाऊण तासानं ते घामानं भिजल. एका तासात डॉक्टर सांगतील ह्याचा काय उपयोग नाही, घरला घेऊन जावा. मला मिळालेला शाल आणि गुच्छ त्याला घालणार, श्रद्धांजली वाहणार आणि उद्याच्या कार्यक्रमाला मी कोल्हापूरला निघून जाणार. उद्या सकाळी तुझा फोटो भिंतीवरती, उद्याचा दिवस तू बघत नाहीस. आणि हा शब्द नक्की खरा ठरणार. मागच्या महिन्यात 9 घालवल्यात, या महिन्याची सुरुवात झाली नाही आणि ती इथून होता कामा नये. शायनिंग कुणी लय मारायचं नाही, जे मी सांगतोय तेच आता एक तास होणार. आणि जो मधनं उठून जाईल तो जागेवरच गायब होईल. उठला उई खलास. फोनवर बोलण्याला तर एका मिनिटात अटॅक येणार आहे. त्यामुळे शायनिंग कोणी मारायचं नाही. तुझे साऊंड लागले नाहीत राव, आवाज असा गेला पाहिजे वाघासारखा. साऊंड नाही लागला, लाव लवकर साऊंड, काहीतरी कर, आवाज दे बघ. तिथंच लागलाय शब्द माझा फिरायला. हा चला सगळ्यांनी जोरात जय जयकार कसा झाला पाहिजे. दोन्ही मॉनिटरचे आवाज तू सोड, मॉनिटर कमी वॅटचे लावलायस तू. आवाज दे बघ, एक तास यांच्या लोकांच्या बरोबर मला घालवायचंय. हा आवाज जोरात पाहिजेत, या मॉनिटरचा आवाज आणि सगळे आवाज घुमले पाहिजेत. चला पाठीचा, हा मग आता दे ना असा आवाज दे, दोन्हीकडचे आवाज दे. हा चला पाठीचा काना ताट एकदम. हा आता एक कॅमेरा तिकडं, फोटोग्राफर इकडे, सगळे कुठे गेले ते फोटोवाला आमचं आहे का? हा हा चला. हा बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोला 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 गणपती बाप्पा. आता येणारा एक तास असाच जोश, असाच तेज. आणि मातानो खास करून इकडची रो इकडची रांग एकदम. तुम्ही तर घरी कसं जायचं, टनाटन उड्या मारत जायचं. आता तुम्ही तुमच्या नवरोबाला सांगून आला होता, 7ला सुरू होतंय, 8ला संपतंय, लगेच आले हो. बोंबलला आताच 9 वाजले, संपायला वाजणार 10. ते आता घरात वाट बघत असल. अजिबात तू तणाव घ्यायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही. त्याचा फोन आला मोबाईलकडे बघायचं आणि कटच करून टाकायचा, टेन्शन घ्यायचं नाही. आणि घराकडे गेली, नवरा पुढं आला की त्याच्याकडे बघायचं, त्याला म्हणायचं चल बाजू हट, हवा आणि दे म्हणायचं, बाजू हट. बाजूला नाही झालं. भगवंतानं एवढं सौंदर्य दिलंय, एवढे लांब लांब केस दिलेत, कशाला दिलेत ग माते भगिने? काय नुसता भुतडा बांधून उपालन करायचा आहे काय त्याच्यात? हा नवऱ्याला म्हणायचं, त्याच्याकडे बघायचं ना असं म्हणायचं, डार्लिंग कम here, darling म्हणायचं. आज्यानो डार्लिंग शब्द शिकून जावा, म्हातार पडलंच पाहिजे खाली.
डार्लिंग म्हणायचं त्याला, डार्लिंग कम here म्हणायचं. जवळ आले की केस सोडायचे, गार करून फिरवायचे, दोन त्याच्या नाकात गेले पाहिजे, उलटच पडलं पाहिजे. आणि जर सासू पुढं आली, सासू ए नीट ऐका, सासू पुढं आले तर सासूकडं बघून अजिबात बोट मुरडायची नाहीत, नाक मुरडायचं नाही. आज सासूकडं बघायचं आणि सासूकडं बघून आज करायचं, आत्या माक करायचं. म्हातारीचा मुका घ्यायचा, म्हातारी खालीच पडली पाहिजे. आणि म्हातारी खाली पडली की लगेच तिला सोडायचं नाही, तिच्या जवळ बसायचं आणि दुसऱ्या गालाचा मुका घ्यायचा, आत्या मा करून. म्हातारी गडा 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 लोळली पाहिजे आणि तुझ्या नवऱ्याला म्हणाली पाहिजे, बाबा काल अमावस्या संपली पण हिच्या अंगातलं काय अजून गेलं नाही. मग लगेच नवऱ्याला जवळ घ्यायचं, आणि सासूला जवळ घ्यायचं आणि दोघांना सांगायचं, माझ्या अंगात आलेला आहे पण आज माझ्या अंगामध्ये आनंदाचा वारा आलेला आहे. आजपासून या घरामध्ये कोणी कोणाचा द्वेष करणार नाही, कोणी कोणावर भांडण करणार नाही, सगळ्यांनी मिळून जगायचं कसं, तर चला जगूया आनंदाने, आनंदाने जगायचं माते. आणि म्हणून तुला सांगतोय बघ, तू का आनंदी पाहिजे त्याचं गणित तुला आज गणपती बाप्पांच्या समोर सांगतो बघ. हे बघ, जर तुझ्या चेहऱ्यावर आनंद असला माते, तू आनंदी असलीस माते, तर घरातला प्रत्येक व्यक्ती आनंदी असेल बघ. आणि घरातला प्रत्येक व्यक्ती आनंदी असला तर माझं कुटुंब आनंदी, आणि कुटुंब आनंदी तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या स्वप्नातलं माझं गाव आनंदी, आणि गाव आनंदी तर माझं राष्ट्र आनंदी. तुझ्या हातामध्ये फक्त चूल आणि मूल नाही माते, तर तुझ्या हातामध्ये या राष्ट्राच्या आनंदाची दोरी आहे, लक्षात घे. म्हणून तू अगोदर आनंदी पाहिजे बघ, तुझ्या चेहऱ्यावर अगोदर आनंद पाहिजे. एकदम जरा सुद्धा मान खाली घालून चिंता करायची नाही. आलं हसायला जोरात हसायचं, दात काढून हसायचं, चोरून हसायचं नाही. कसं हसू, चौकात बसले ना आमचे हेनी कुठनं तर बघतील, अजिबात नाही. ते लय वांड आहे, ते कुठं पण जाऊन हसून येतंय. तुला हसायला मिळतंय का? नाही. तुला आजचा दिवस मिळालाय, तुझा बंधू आज आलेला आहे, समोर गणपती बाप्पा आहे, आलं हसायला दात काढून हसायचं. किडलेली दात शेजारणीला दिसली तरी चालते, हसता हसता टाळी द्यायची, पडली तरी चालत्या, पण तू फक्त हसताना मांडीवरचं पोरग आदळायचं नाही. त्या रत्नागिरीत तसं झालं, एक माता एवढी हसायला लागली, पोरग धरलं खाली आदळलं. तेवढं करायचं नाही, बाकी बिंदास हसायचं, मस्त हसायचं. आणि इकडची गँग आहे, इकडची सगळी गँग वटवागळासारखं माझ्या पुढं बसायचं नाही. आणि व्याख्यान झाल्यावर असं जायचं नाही घरला, जसं काय लय विचारवंत घरी आला असा. हा, सगळ्या मोरगावात हसत फिरताय, घर जवळ आल्यावर काय मरताय काय रे? सगळ्या मित्राला टाळी देणार, कसं आहे कसं आहे, आणि घर जवळ आले की लगेच हो. हा, ती बायको सांगूनच ठेवत्या, त्याची याची येळ झाल्या पोरानो, तुम्ही जेवण अभ्यासाला बसा, सगळ्या मोरगावचं टेन्शन आमच्यावर काढतो या. हा, घरी जाताना हसत जायचं, काय मरत नाही. हा, एवढ्या हसत जायचं, बायकोनं गालाला हात लावून बघितला पाहिजे आज एवढा बदल कसा झालाय. आणि मंडळाला फोन केला पाहिजे, महिन्यात असलं एक व्याख्यान ठेवा, हे धोत्र्याचं फुल आज गुलाब होऊन घरला कसं काय आलेलं आहे. एवढं हसत जायचं. हसत जायचं म्हणजे आपापल्या घरला जायचं आहे.
आणि कुठं तर जायचं नाही ते आणि सांगू दे. बर, आता हसत जायचं सांगितलं म्हणून लगेच जाऊन प्रयोग करायचा नाही, अगोदर अंदाज घ्यायचा. तुमचं इंजन तुम्हाला माहिती किती व्होल्टचा आहे, किती पॉवरचा आहे. परवा एकाला सांगितलं बायकोकडे बघून हसायचं, ते पुढे बसलं होतं लई पेटलं. घराकडे गेलं ना बायको नेमकी उमऱ्यावर उभी होती, बघितलं बायकोकडे फास करून हसलं. तसं तिनं धरला, खाली पाडला, उरावर बसली, 150 टनाचा मोदळा, हे 50 किलोच लागलं टाचा घासायला, 2 ठोस दिलं आणि म्हणाली, नालायका 18 वर्ष लग्नाला झाली, एकदा पण माझ्याकडे बघून हसला नाहीस, 18 वर्ष, आणि मगाशी माझ्या आईला अटॅक आलाय आणि हसत आलाय रे घरला. म्हणून. त्यामुळे व्याख्यानाचा जरी परिणाम झाला तर लगेच सत्यात उतरवायचा नाही, आजूबाजूचा अंदाज घ्यायचा. हा, आणि आता मातानं कसं, आता चेहरा कसा खेळला तुमचा, हा एकदम चेहऱ्यावर आता कसा आनंद आहे, असाच एक तासच नाही आयुष्यभर असाच आनंद चेहऱ्यावरती पाहिजे. संकटांना पायाखाली घेऊन जो छड्डू ठोकतो तो खऱ्या अर्थानं आनंदी असतो, लक्षात घ्या. चेहऱ्यावर किती पण किलो फेरीन लावली थाप, काही उपयोग नाही. आतून आनंद आला ना, अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती, तुकोबाराया सांगतात, तो खरा आनंद आहे. आणि म्हणून आज मी तुमच्या समोर उभा आहे. जरा आवाज दे बाबा, माईक तुझा 0% आहे माझ्या दृष्टीने. आवाज दे मला, आवाज लागतोय बघ, कडक आवाज लागतोय बघ, काहीतरी कर. रोज तुम्हीच ऑपरेट करताय ना, मग काय झालंय आज आवाज नाही राव, एवढं सगळं भारी आहे ना, आवाज नाही. ए माता नो, ए आज म्हणून तुझ्या काळजामध्ये पेरायला आलोय बघ आई, आणि तुझ्या काळजामध्ये पेरायला आलोय बघ बाप. ए पोरा, vasant hankare आला आणि फक्त हसवून गेला असं होता कामा नये बघ. vasant hankare आला आणि फक्त हसवून गेला असं होता कामा नये. vasant hankare आला आणि माणसामधला माणूस जागा करून गेला. ए प्रबोधनाच्या माध्यमातून मनोरंजन हे माझं उद्दिष्ट नाही बघ. प्रबोधनाच्या आणि या परिवर्तनाच्या माध्यमातून ए परिवर्तन करत असताना तुझ्या काळजाला थोडीशी आग लागली पाहिजे. आणि मी जन्माला माणूस म्हणून आलो, मग मी माणूस म्हणून जगतो का याची जाणीव तुला येणाऱ्या एका तासामध्ये मी करून देणार आहे बघ. ए पोरानो, आणि म्हणून आज घरी जायचं बघ. तुझं वय कितीही वर्षाचा असू दे, तुझं वय 40 वर्षाचा असू दे, तुझं वय 45 वर्षाचा असू दे, तुझं वय कितीही वर्षाचा असू दे बघ पोरा, ए तुझं वय 15 वर्षाचा असू दे, घरामध्ये जर आई असेल ना तर आज पळत पळत जायचं बघ आणि आई समोर उभं राहायचं. आज पळत पळत जायचं, आई समोर उभं राहायचं माझ्या लेकरा, आणि आई समोर उभं राहायचं हे बघ. आणि आईला पहिला प्रश्न करायचा माझ्या पोरा, आईला पहिला प्रश्न करायचा माझ्या पोरा. ए इयत्ता पहिलीपासून, इयत्ता पहिलीपासून पदवीपर्यंत लक्षात घे. ए इयत्ता पहिलीपासून पदवीपर्यंत कोणत्याही पुस्तकामध्ये तुला हा प्रश्न कधीच मिळाला नाही बघ माझ्या लेकरा. आणि म्हणून तुला आज सांगतोय, हाच प्रश्न जायचं आणि तुझ्या आईला विचारायचा. तू डॉक्टर झालास, तू इंजिनियर झालास, तू वकील झालास, आणि सगळं जग तू मोठेमध्ये घेतलास, पण आजपर्यंत तुझ्या माऊलीला हा प्रश्न तू कधीच विचारला नव्हतास. आज जायचा बघ आणि हा पहिला प्रश्न विचारायचा, ए आई, आई 9 महिने 9 दिवस आई, 9 महिने 9 दिवस आई, तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवला आई. हे आई, 9 महिने 9 दिवस तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलं आणि ज्या क्षणाला माऊली तू मला जन्म देत होतीस त्या क्षणाला तुला किती वेदना होत होत्या ग, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरा, आज घरी जायचं ना आपल्या आईला हा पहिला प्रश्न विचारायचा. ए आज घरी जायचं ना आपल्या माऊलीला हा पहिला प्रश्न विचारायचा. 9 दिवस, ए 9 महिने 9 दिवस माऊली तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलं, ज्या क्षणाला तू मला जन्म देत होतीस त्या क्षणाला तुला किती वेदना होत होत्या. पोरानो, हा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा, हा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. माऊलीच्या मुखातले शब्द विरून जातील पोरा, माऊलीच्या मुखातले शब्द विरून जातील, अति अबोला धरेल, अबोल होईल. आणि म्हणून पोरा मी तुला सांगतो बघ, म्हणून पोरा मी तुला सांगतो बघ, हे बघ, ज्या वेळेला ती माऊली तुला जन्म देत असते, अरे 9 महिने 9 दिवस, 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुला तुझ्या उदरामध्ये ठेवते आणि ज्या क्षणाला ती माऊली तुला जन्म देत असते, ए पोरा, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे बघ. या विश्वातल्या कितीतरी आयांनी, मातानी, माऊलीने शेवटचा श्वास घेतलेला आहे. पोरा, एवढ्या मरण यातना, अनंत यातना तिला होत असतात. पोरा, 9 महिने 9 दिवसानंतर ज्या वेळेला ती माऊली तुला जन्म देत असते, एकीकडं तुझा जन्म होत असतो आणि दुसरीकडं त्या माऊलीचा श्वास या विश्वामध्ये विलीन होत असतो. एवढ्या मरण यातना ती आई हे सहन करत असते. आणि पोरा, ती एवढ्या यातना का सहन करते याचं गणित तुला सांगतो बघ. ती एवढ्या यातना का सहन करते याचं गणित तुला सांगतो बघ. पोरा, तुझ्या जन्मामुळं, ए पोरा, तुझ्या जन्मामुळं, तुझ्या जन्मामुळं त्या माऊलीला, ए तुझ्या जन्मामुळं त्या माऊलीला ए आई पण येणार असतं पोरा. तुझ्या माऊलीमुळं त्या, ए तुझ्या जन्मामुळं त्या माऊलीला आई पण येणार असतं. आणि लक्षात घे, आणि लक्षात घे, आणि लक्षात घे ए पोरा, त्या आईपणासाठी ती माऊली, ए त्या आईपणासाठी ती माऊली, ए एवढ्या अनंत यातना, एवढ्या मरण यातना ती सहन करत असते. पोरा, जायचं घरी आणि आज आईला विचारायचं, आई तुला किती यातना होत होत्या. आणि तुला गणित सांगतो बघ, तुला यातला अध्यात्म सांगतो बघ पोरा. ए ज्या क्षणाला तुझा जन्म होतो, ए ज्या क्षणाला तुझा जन्म होतो पोरा, या विश्वामध्ये तुझ्या गालाचा पहिला मुका जर कोणी घेतला असेल, या विश्वामध्ये तुझ्या गालाला जर पहिला स्पर्श कोणी केला असेल तर त्या माऊलीचं नाव ए आई आहे पोरा. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा. आणि पोरा लक्षात घे, ए पोरा, तुला हातामध्ये